नमस्कार, मी अक्षदा. INDIAN TV NEWS मध्ये आपले स्वागत. आपल्या शहरात व जिल्ह्यात आज काय विशेष घडले हे जाणून घेऊया इंडियन टीव्ही न्यूजच्या माध्यमातून.
दिलासा फाउंडेशन आणि स्व. एम.जे. पंडित चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित सत्कार समारंभ संपन्न. दिलासा फाउंडेशन आणि स्व. एम.जे. पंडित चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने मानद डॉक्टरेट पदवी सोहळा आयोजित करण्यात आला होता. सदर सोहळा सोनवणे कॉलेज कल्याण पश्चिम येथे पार पडला. सदर सोहळ्यास प्रमुख पाहुणे डॉक्टर विजय पंडितजी, सन्मान्य अतिथी डॉक्टर पद्मिनी कृष्णा, विशेष अतिथी श्री श्रीचंद केसवानी, विशेष पाहुणे म्हणून डॉक्टर मुकुंद बोधनकर, एपीटी रिसर्च फाउंडेशन पुणे, तसेच डॉक्टर शशिधरन, श्री जुगेश शर्मा, डॉक्टर दीपक खांडेकर, श्री कुमार नायर यांची उपस्थिती लाभली. सांगली येथील सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक तसेच औषध व्यापार क्षेत्रात गेल्या अनेक वर्षापासून उल्लेखनीय कार्य करणारे संस्थावर्धक नेतृत्व श्री रावसाहेब पाटील यांना मानद डॉक्टरेट पदवीने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच क्लिनिकल मायक्रोबायोलॉजिकल क्षेत्रात कठीण परिस्थितीतून यशाला गवसणी घालणारे श्री शिवाजी हरिबा कदम यांनीही डॉक्टरेट पदवी प्रदान करून त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. हा पदवी प्रदान सोहळा दिलासा फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. सनद मानद डॉक्टरेट पदवी डॉक्टर विजय पंडित व पद्मिनी कृष्णा यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आली. हा सन्मान सोहळ्यादरम्यान दिलासा फाउंडेशनच्या वतीने पंजाबमधील मोहाली येथे राष्ट्रीय पातळीवरील आंतरशालेय क्रिकेट स्पर्धेत चमकदार कामगिरी करत आपल्या शाळेचे आणि आपल्या शहराचे नाव चमकवले. ही टीम आता पंजाबच्या राष्ट्रीय पातळीवरील क्रिकेट स्पर्धेसाठी पात्र ठरली आहे. तसेच या शाळेच्या इतर विद्यार्थ्यांनी ऑल इंडियन फुनकोशी कराटे कप 2025 मध्ये अनेक पदक मिळवून शाळेचं नाव मोठं केले आहे. इतकेच नाही तर या शाळेच्या मुलांनी विज्ञान प्रदर्शनात देखील आपली अभ्यासवृत्ती दाखवून यशस्वी होत सहभाग नोंदवला. या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या यशाबद्दल दिलासा फाउंडेशनच्या वतीने सदर सोहळ्यात पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. त्यांच्या अभ्यासू आणि खेळाडू वृत्तीला आणखी प्रोत्साहित करण्यासाठी दिलासा फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव दिला जात असतो. सन्मान सोहळ्यात विद्यार्थ्यांच्या पालकांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. डॉक्टरेट पदवी सोहळ्यानिमित्त विद्यार्थ्यांना समाजातील यशस्वी व्यक्तींना प्रत्यक्ष भेटण्याची संधी मिळाली. त्यांचा जीवनप्रवास जाणून घेता आला. त्याबद्दल पालकांनीही समाधान व्यक्त केले.
Dilasa is. Many more people have here who have come, traveled all the way from Tirwala to our place. They not only belong to our school, but also from the different schools. They wanted to know who is this Dilasa, why big reason to meet you all. एक अच्छा ऐसा मौका तो आने दो जिसे मैं तुम लोगों के सामने आऊँ, आप लोगों से मिलूं। ये दिलासा होता क्या है और क्यों मैडम हमें हमेशा स्पॉन्सर करके यहाँ वहाँ भगाती रहती है। आते आते जाते तो बहुत रो रो के अरेंजमेंट करके जाना पड़ता है, बट आते तो इतनी एनर्जी भर के आते हैं, इतनी खुशी लेकर आते हैं। तो वो मैडम है कौन? So here me, Dr. Padmini Krishna, founder member of this Dilasa Foundation, with only intention behind this was, as the name itself suggests you, Dilasa, giving you the support, giving society a support. My fatherly figure who is sitting in front of me, Dr. Vijay Narayan Panditji, the great founder of this Sonawane College where you are sitting, the major pillar of the whole education sector in Kalyan Dombivli, and the one who has taken care of whole Merchants Association, more than 50 years who has dedicated for education. With his blessings, I would like to continue what Dilasa is doing. 2010, we established this Dilasa with a great seed in our mind thought. Let us do something for supporting the society. Everyone does for themselves. Paropakara, that you people have already taught me. Jatasya maranam dhruvam, आया है वो जाएगा. परोपकाराय फलन्ति वृक्षः, परोपकाराय वहन्ति नद्यः, परोपकाराय दुहन्ति गावः, परोपकारार्थमिदं शरीरम. ये सिखाया मुझे जब मैं नर्सरी में थी, तभी से मैं संस्कृत में सुभाषितानि सीखने के लिए जा रही थी. सुश्रुभाषितम सुभाषितम, ये सुभाषिता सुन सुनकर हम लोग बड़े हुए. हमेशा मन में मेरे मम्मी पापा, पापा एक इंजीनियर है, डिजाइनर थे.
झाला. सोनसळ तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, पतंगराव कदमांचं गाव. पण माझा जन्म ज्यावेळेस झाला 1963 साली, त्यावेळेला आमचं गाव तीन डोंगराच्या मध्ये असलेलं गाव आहे.
अतिशय डोंगराळ भाग आहे तो. दर 2 वर्षातनं एकदा तिथं दुष्काळ पडत असतो. अशा परिस्थितीमध्ये आमच्या इथं हायस्कूलपर्यंत शिक्षण होत होतं. जरी शेती असली तर त्या शेतीमध्ये फारसं पिकायचं नाही त्यावेळेला, कारण तिथं पाण्याचा अभाव होता. त्यामुळे शिक्षण 10वीपर्यंत मी घेतलं आणि त्याच्यानंतर माझे वडील मला म्हटले की आता शिक्षण बंद कर, आपल्याला काही शक्य होणार नाही तुला शिक्षण देणं, साहेबांच्याकडे जा, ते नक्की तुला नोकरी देतील, हवं तर मी येतो बरोबर. पण मी म्हटलं मला शिकायचं आहे. तर आमची परिस्थिती अशी होती की शिक्षण तर शक्य नव्हतं, त्यांच्याकडे पैसे नव्हते. मग मी कराडला गेलो. कराड आमच्या गावाच्या जवळच गाव आहे. साहेब म्हणत होते, पतंगराव कदम साहेब म्हणायचे की तुम्ही चांगलं शिक्षण घ्या, तुम्हाला चांगली नोकरी मिळेल. तुम्ही 10वी 8वी 10वी होऊन आलात तर तुम्हाला शिपाईची नोकरी करायला लागेल. मला ते काय पटत नव्हतं. मी कराडला गेलो. कराडला एका हॉस्पिटलमध्ये काम करायला, तरी संध्याकाळी 6 नंतर दुसऱ्या दिवशी 10पर्यंत मी हॉस्पिटलमध्ये काम करत होतो. जिथं बेड मोकळा असेल तिथं मी झोपायचो. सकाळी 10 नंतर मग कॉलेजला जायचो. 11 ते 5 कॉलेज असायचं. अशा प्रकारे ते BSc पर्यंत शिक्षण घेतलं मी, BSc microbiology. त्याच्यानंतर मला DMLT interest वाटायला लागला की आपण या क्षेत्रात काम करायचं असेल तर मला DMLT करायला पाहिजे. मग मी ठाण्याला आलो.
तर या होत्या आपल्या शहरातील विशेष घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी INDIAN TV NEWS चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच काही नवीन बातम्यांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.